राम राम मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण आलतो गावाळ्यामध्ये म्हैस धुवण्यासाठी. हा, म्हैस धुवायले. हा किसना, उसना देत नाही मले काही पैसा, म्हणून ठेवलं त्याचं नाव किसना.
असं देतं का 1 रुपया उसना?
काय देते रे बा निरा? आम्हाला देत नाही, 1 रुपया देत नाही, काही नाही देत, काहीच देत. तर अनुपदा कुराला पाणी धुराला, बकेट धुराला पाण्यानं. पाहू शकसान तुम्ही. असे येल असतात हे जे ज्यांच्या घरी म्हैस गीस आहे, त्याले खूप काळजी घ्यावी लागते. आणि हे दूध काढायसाठी काय असते, बकेट, दूध काढायसाठी असते ना बकेट अनुपदा ते? हा, ते चकचक धुवा लागते, नाही तर दूध फाटते म्हणतात. पहा, काळजी बा किती घ्यावं लागते, पाहू शकता तुम्ही.